सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा. लक्ष्मण हाकेंनी दारू पिऊन मराठा आंदोलकांना शिवीगाळ केली, अरेरावीची भाषा वापरली असा आरोप मराठा आंदोलकांनी त्यांच्यावर केलाय. याबाबत लक्ष्मण हाके यांना मराठा आंदोलकांनी घेराव घालून त्यांना जाब विचारला आणि तो व्हिडिओ काही मिनिटातच सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या संदर्भात लक्ष्मण हाकेंनी प्रतिक्रिया दिली. दोन तरुणांनी माझ्याकडे येऊन चर्चा केली आणि तेच तरुण काही वेळाने काही लोकांचा जमाव घेऊन माझ्याकडे आले. माझे दोन्ही हात पकडून मला एकाच जागेवर थांबवून ठेवलं. त्यावेळेस मी पोलिसांना फोन केला आणि सर्व परिस्थिती सांगितली. त्यामुळे एकूणच प्रकरण पाहिल्यावर मला जीवे मारण्याचा पूर्वनियोजित कट होता असं लक्ष्मण हाके म्हणाले. या घटनेनंतर आता राज्यातील ओबीसी आणि मराठा संघर्ष तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिरूर आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटलांविरुद्ध देवदत्त निकम असा सामना रंगण्याची शक्यता आहे. कारण आज देवदत्त निकम यांनी sharad pawar यांची भेट घेतली आहे. देवदत्त निकम आंबेगाव विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि याच मागणीसाठी आज त्यांनी sharad पवारांची भेट घेतली. निकम यांनी पक्षाकडे तशी मागणी देखील केलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये धोका दिलेल्यांना त्यांची जागा दाखवणार असं यावेळी देवदत्त निकम बोलले. त्यामुळे शिरूर आंबेगावमधून निकमांना तिकीट मिळतं का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज्य संघटनेने विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी तयारी देखील सुरू केली आहे. अशातच आता त्यांच्या संघटनेला निवडणूक आयोगाने maharashtra स्वराज्य पक्ष म्हणून मान्यता दिली. संभाजीराजे छत्रपती यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत या संदर्भात माहिती दिलेली आहे. संभाजीराजे छत्रपती म्हणाले, नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी तुळजाभवानी मातेच्या साक्षीने आणि हजारो शेतकरी कष्टकऱ्यांच्या साथीने स्थापना झालेली स्वराज्य संघटना आता भारतीय निवडणूक आयोगाकडे maharashtra स्वराज्य पक्ष या नावाने एक राजकीय पक्ष म्हणून अधिकृतपणे नोंदणीकृत झालेली आहे. अर्थातच स्वराज्य संघटना आजपासून maharashtra स्वराज्य पक्ष म्हणून ओळखली जाणार आहे असं छत्रपती संभाजीराजे यांनी सांगितलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई आणि नवी मुंबई दौऱ्यावर आहेत. अमित शहांनी मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि कोकणातील आमदार तसंच पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. संघ प्रचारकांसोबत देखील शहांनी चर्चा केली. मागील आठवड्यात शहांनी मराठवाडा, विदर्भ, उत्तर maharashtra आणि पश्चिम maharashtra तील तयारीचा आढावा घेतला. आज ते नवी मुंबईतल्या वाशी इथे कोकण, ठाणे, पालघर विभागातील नेते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Ajit pawar यांच्याशी चर्चा करणार आहेत. यावेळी अमित शहा हे मुंबईतील विधानसभा मतदारसंघांबद्दल चर्चा करणार असल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री Ajit pawar आज मराठवाडा दौऱ्यावर असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपने बॅनरबाजी केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या होर्डिंगवरून अजित पवारांचा फोटो गायब आहे. भारतीय जनता पक्षाला Ajit pawar नकोसे झाले आहेत का अशी चर्चा आता यामुळे सुरू झाली आहे. तर बॅनरवरून विरोधकांनीही महायुतीतील भाजपच्या दोन्ही सहकाऱ्यांना डिवचलंय.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजपच्या बॅनरबाजीवरून ट्विट करून मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री पवार यांना डिवचलंय. दानवे म्हणाले, सहकारी पक्षांची गरज संपत आली की असे बॅनरवरून उपमुख्यमंत्री Ajit pawar गायब होतात. लाडकी बहीण योजनेच्या नावातील मुख्यमंत्री हा शब्द गायब केलाय. ताटातील चटणीसारखा मुख्यमंत्री शिंदेंचा फोटो तेवढा शिल्लक आहे. निवडणूक संपली की त्यांनाही तुम कोण हम कोण असंच दिसतंय. maharashtra तील महत्त्वाच्या बातम्या अशाच आम्ही रोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्या तुमच्याकडून मिस होऊ नये त्यामुळे sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.